नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण सातारा जिल्ह्यातील कोरेगाव या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या कोरेगाव विधानसभा मतदारसंघात सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील कोरेगाव, सातारा रोड, कनाई कुमटे या महसूल मंडळाचा समावेश होतो. त्याचबरोबर सातारा तालुक्यातील वडूज, खेड, तासगाव या महसूल मंडळाचा समावेश होतो आणि खटाव तालुक्यातील पुसेगाव आणि खटाव या दोन महसूल मंडळाचा देखील या कोरेगाव विधानसभा मतदारसंघांतर्गत समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या विधानसभा मतदारसंघास 257 क्रमांक दिलेला आहे. हा कोरेगाव विधानसभा मतदारसंघ सातारा लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो आणि या सातारा लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण ॲरोच्या माध्यमातून इथं कोरेगाव विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून शिवसेनेचे महेश शिंदे हे विजयी झाले होते. त्यांना 1,01,487 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शशिकांत शिंदे यांना 95,255 मते मिळाली होती. अशा प्रकारे 6,232 मताच्या मताधिक्याने महेश शिंदे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2009च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शशिकांत शिंदे विजयी झाले होते. त्यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत देखील शशिकांत शिंदे हेच या मतदारसंघातून विजयी झाले होते. या मतदारसंघावर शालिनीताई पाटील यांचं देखील वर्चस्व राहिलेलं आहे, परंतु त्यांनी बंडखोरी केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून शशिकांत शिंदे यांना या मतदारसंघातून संधी देण्यात आली. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती, परंतु काही थोडक्यात त्यांचा पराभव झालेला दिसून येतो. आणि शशिकांत शिंदे हे सध्या विधान परिषदेवर सदस्य आहेत, परंतु आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाकडून शशिकांत शिंदे हेच निवडणूक रिंगणात असतील आणि युतीकडून महेश शिंदे असतील. त्यामुळं पुन्हा एकदा 2024ची लढत महेश शिंदे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी होण्याची शक्यता आहे. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि या निवडणुकीत शशिकांत शिंदे यांचाच विजय झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार त्यांनी काँग्रेसचे उमेदवार विजयराज कनसे यांचा पराभव केला होता आणि शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं तर स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार चौथ्या क्रमांकावर होते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि शिवसेनेचे महेश शिंदे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शशिकांत शिंदे यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मतं, बहुजन समाज पक्षाच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची मतं या 2019च्या विधानसभा निवडणुकीत मिळाली होती. आता येणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा एकदा महेश शिंदे विरुद्ध शशिकांत शिंदे अशी लढत होण्याची शक्यता आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.